नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. नमस्कार रामचंद्र भाऊ, नमस्कार. झालं का जेवण वगैरे रामचंद्र भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. पाऊस आहे का आपल्याकडे दीदी? नाही रामचंद्र भाऊ, आमच्याकडे पाऊस नाही आहे. हो, माझा जेवण झालं, आपलं झालं काय दीदी? नाही हो भाऊ, जेवणार लाईव्ह झाल्यावर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नक्की व्हिडिओ बघा, आताच 5 व्हिडिओ पोस्ट केलो आहे, नक्की बघा सगळ्यांनी, कमेंट्स करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. दीदी माझे पाहुणे फार बिझी आहेत वाटतं. <laughs> बिझी आहे, बिझी आहे. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. 7 जण आहेत, कमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. झालं का सगळ्यांनी जेवण वगैरे? स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. तुमच्याकडे आहे का पाऊस रामचंद्र भाऊ? कमेंट्स करा, 4 जण आहेत लाईव्हवर.
स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट्स करा. 10 जण आहेत, कमेंट्स येईना एक पण. माझा ओके ओके, डाटा संपल्या. <laughs> काय हो रामचंद्र भाऊ, <laughs> तुमचा डेटा संपला? काय नाही, चला मग. Thank you, thank you Ramchandra भाऊ आल्याबद्दल लाईव्हला. नक्की व्हिडिओ बघा, डेटा भरून आमचे. मी आता जस्ट 5 व्हिडिओ पोस्ट केले, तर नक्की बघा आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. रिचार्ज वगैरे करून यायचं यार. बाकीच्या कोण आलेच नाही अजून. 11 जण आहेत लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. मी बऱ्याच जणांच्या लाईव्हवर असतो. हां, मग शेवटला आमच्या लाईव्हवर येता ना तुम्ही, <laughs> तेव्हापर्यंत डेटा संपते तुमचं. <laughs> बघितले? <laughs> बरोबर आहे, मी पण लेट घेते ना लाईव्ह. पण तुम्हाला तर माहिती आहे माझा लाईव्हचा टाईम, 10च्या नंतरच घेते मी लाईव्ह. थोडा डेटा वाचून ठेवायचा. बाकीचे कोण येईना लाईव्हवर. नितीन भाऊ, भंडारी भाऊ कुठे गेले सगळेजण? BM भाऊ, योगेश भाऊ आले. नमस्कार योगेश भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. रेखाताई, अंजली कदम, अक्षय, रत्ना कोरे बऱ्याच नाही वर असतो दीदी म्हणून संपला. <laughs> अच्छा, मग आमचा लाईव्ह शेवटला येते ना, मग तुम्ही शेवटला येता इकडे, मग डेटा संपते तोपर्यंत. नितेश भाऊ कुठे आहेत? नितेश भाऊ गावी गेलेत भाऊ. योगेश भाऊ, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? स्वागत आहे लाईव्हवर.
2 GB per data भेटतो ना. ओ हो, बरोबर आहे. आमचं पण नाही झालं हो योगेश भाऊ जेवण. जेवणार लाईव्ह झाल्यावर. नक्की व्हिडिओ पण बघा. आत्ताच 5 व्हिडिओ पोस्ट केले तर नक्की बघा सगळ्यांनी व्हिडिओ. नक्की कमेंट्स करून पण सांगा कसे वाटले व्हिडिओ. रविवार असताना एन्जॉय करतात हां. फटाफट संपते नेट. नेट रिचार्ज आहे ना रविवारचा, फटाफट संपते. मी अजून व्हिडिओ नाही पाहिले. ओके योगेश भाऊ, तर नक्की बघा व्हिडिओ आमचे. नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब नसेल केले असेल तर नक्की सबस्क्राईब पण करा चॅनलला व्हिडिओ बघून. आणि मग या ते घाणेरडे कमेंट्स करा यायला लागले, त्यांना इग्नोर करते मी. योगेश भाऊ, नक्की बघा व्हिडिओ आणि नक्की बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका कोणीही. यांचे वापरा चांगले असतात ना, त्यांच्या ड्रायव्हर असतो मी. Okay okay, खूप छान रामचंद्र भाऊ, खूप छान. काय बोलता तुम्ही, कसे आहात? नितीन भाऊ नमस्कार. बरं झालं आलेत तुम्ही. मला वाटलं नितीन भाऊ येणार नाही आज. <laughs> काय शेअर करू मी? शेअर आपले आमचे व्हिडिओ शेअर करा. नक्की सबस्क्राईब पण करा चॅनल. योगेश भाऊ, कमेंट्स करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. तू पण खात असतो का? हां, तो तेच खातो म्हणून तर आलाय लाईव्हवर. द्या सगळ्यांनी त्याला. चमकी पांडे कुठे गेले? ते गावी गेलेत नितीन भाऊ. झाला का नितीन भाऊ जेवण वगैरे तुमचं पण? जाऊ दे रामचंद्र भाऊ, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते लोक येतच जातात, भूत लोक आहेत ते लोक. ते वशाड लोक येतात सगळ्यांच्या लाईव्हवर. त्यांच्या कमेंट्सकडे लक्ष द्यायचं नाही आपण. लिहू दे त्यांना काय लिहायचं आहे. त्यांचा हात त्यांचं तोंड, आपण नाही काय वाईट बोलाय. जाऊ दे. चंकी पांडे अनन्या पांडेचा लग्न करायला गेला. हा नाही, तसं नाही. यूट्यूबवर काय नाव? ओके ओके, यूट्यूबवरती Nitesh parab आहे. हेच आहे भाऊ Nitesh parab. हे जे लाईव्ह चालू आहे ना आता Nitesh parab, तेच आहे. नक्की सर्च करून बघा तुम्ही. कधी येणार आहे चंकी पांडे? <laughs> येतील भाऊ, 1-2 तारखेपर्यंत येतील.
अनुभवाचे बोल बोलत आहे हा मित्र. <laughs> बरोबर बोलले तुम्ही रामचंद्र. रात्री पण येणार आहे का? नाही, आत्ताच आली मी लाईव्हला. तर जेव्हापर्यंत बॅटरी लो नाही होणार मी तोपर्यंत उठणार नाही लाईव्हवरून. नमस्कार कल्याण कल्याण भाऊ, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. ओके, मी आता बघतो तोवर व्हिडिओ. ओके ओके योगेश भाऊ, नक्की बघा, कमेंट्स करा, नक्की सबस्क्राईब पण करा चॅनलला भाऊ, शेअर पण करा व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांना. किती टक्के आहे बॅटरी? <laughs> नाही बघितली मी अजून, कमीच आहे बहुतेक, भरपूर कमी आहे, 48, म्हणजे लवकरच संपेल. <laughs> मी आलेली मगाशी लाईव्हला, 20 मिनटं आलेली नितीन भाऊ, तोवर तुम्ही ऑफलाईन जा. ओके ओके, चालेल चालेल. नितीन भाऊ, मी मगाशी आलेली लाईव्हला, 20 मिनटासाठी आलेली, कोण आले नाही लाईव्हवर, मग मी लाईव्ह बंद केली. मी म्हटले सगळे विसरून गेले, जाऊ दे आता काय करायचं, कोणी नाही ना आमच्या लाईव्हवर. नितीन भाऊ, आपले भंडारी भाऊ तर येतच नाही आहे लाईव्हवर. भंडारी भाऊ कुठे गायब झाले काय माहीत. नितीन भाऊ तुम्हाला नमस्कार करतात आपले योगेश भाऊ. नमस्कार सचिन भाऊ, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नवीन असाल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सगळ्यांनी. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. एक कोणतरी कसं कमेंट्स केलं तर बाकीचे पण तसंच कमेंट्स करतात, बघत नाही लाईव्ह कसला आहे काय आहे, जाऊ दे. जसे त्यांची काय बोलतात विचार, चांगले विचार घेणारे चांगले विचार घेतात, वाईट विचार करणारे वाईट विचार घेतात. आपण काय सांगू शकत नाही ना. एक कोणतरी काहीतरी वाईट कमेंट केला तर दुसरे पण येतील वाईट कमेंट करायला. वाईट कामं करायला लोक अगदी वेळेवर तयार असतात, चांगलं कामं करायला कोण येत नाही पुढे. काय बोलायचं आता? प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी.
कमेंट करा, कुठे गेले नितीन भाऊ, कुठे गेले? Thank you Nitesh भाऊ आणि सचिन भाऊ, thank you so much. नक्की कमेंट्स करून पण सांगा सचिन भाऊ, कसे वाटले व्हिडिओ का व्हिडिओवरती. आणि thank you so much भाऊ. नक्की चॅनल पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी, बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आमचे व्हिडिओ. ज्यांना माहिती नाही त्यांना आमचे व्हिडिओ शेअर करा. कुठून आहात तुम्ही सचिन भाऊ? स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. सुषमा, नमस्कार नमस्कार राकेश भाऊ, नमस्कार. मी असतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हो, सगळे हसायलाच पाहिजे. <laughs> सगळ्यांनी आमच्या राकेश भाऊच्या पण चॅनलला भेट द्या. त्यांचे पण चांगले व्हिडिओ असतात, कॉमेडी एकदम मस्त. त्यांच्या पण चॅनलला सगळ्यांनी व्हिजिट द्या. झालं का राकेश भाऊ, जेवण वगैरे झालं का तुमचं? कमेंट करा पटापट पटापट. सहा जण आहेत, कमेंट करा. झालं का राकेश भाऊ जेवण वगैरे तुमचं?
दीदी, आपण नाराज नको हो. <laughs> नाही नाही भाऊ, मी कशा नाराज हो? नाही होत मी नाराज. ज्यांना लाईव्हला यायचं ते लोक येतील. नमस्कार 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 भाऊ, कैलास भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्रयत्न प्राप्ती परमेश्वर. हां, बरोबर बोलले तुम्ही, <laughs> अगदी बरोबर. प्रयत्न करणार मी, सोडणार नाही मी. <laughs> प्रयत्न करत राहायचं, आपल्यास यश येईलच. हो. नमस्कार नमस्कार मराठी जोडी, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. ताई, कशा आहात तुम्ही? झाला का जेवण वगैरे? एकदम बरोबर बोललात तुम्ही रामचंद्र भाऊ. आज नाही तर उद्या यश आहेच आपल्याला. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. आम्ही मस्त आहोत, कशा आहात तुम्ही? आम्ही पण मस्त आहोत ताई. झालं का जेवण वगैरे? कमेंट्स करा, 6 जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा.
लाईक केले आहे 5 नंबर. Thank you, thank you ताई, thank you so much. नमस्कार विष्णू भाऊ, नमस्कार. जेवलीस का? नाही भाऊ, अजून नाही जेवलो आम्ही. तुमचं झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हवर विष्णू भाऊ. कमेंट्स करा, 5 जण आहेत लाईव्हवर. दादा कुठे गेले? दादा गावी गेले ताई. हो ताई, ओके. तुमचं झालं का जेवण? आमचं नाही झालं आहे अजून. तर नक्की आत्ता जस्ट 5 व्हिडिओ पोस्ट केलं, तर नक्की बघा सगळ्यांनी. कमेंट्स करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. आपला नटखट कुठे गेला? <laughs> नटखट खालती गेलाय गार्डनमध्ये, खेळायला गेलाय गार्डनमध्ये खालती. तो आला की लाईव्हला बसायला देणार नाही मला, तुम्हाला माहिती आहे रामचंद्र भाऊ. <laughs> गार्डनमध्ये गेलाय खेळायला तो. ताई हसून दाखवा. <laughs> हे काय हसतेच तर आहे मी कधीपासून. तुम्ही आता आले विष्णू भाऊ, तुम्ही लोक येत नाही ना हसवायला. अजून कोण आले नाही लाईव्हवर. मी 30 मिनिटासाठी आले फक्त लाईव्हला. हे असले ना माझ्यावर तर लाईव्हला मजा येते, नाही तर मला पण एकदम. आता गावी गेलेत ना. आपल्या मुलासारखा रत्न दीदी कोरे मुलगा आहे दीदी. <laughs> नमस्कार पवन भाऊ, नमस्कार. हसला पाहिजे ताई, चेहरा छान दिसतो. हसतेच आहे की अजून किती हसू? बोला तुम्ही काहीतरी जोक म्हणून दाखवा, मी हसेल अजून. विष्णू भाऊ. नितीन. काय पण बोलू नको, समजलं ना? लाईव्ह आल्याबद्दल thank you so much.